मित्रांनो, प्रेमाच्या कहाण्या, प्रेमाच्या गोष्टी, प्रेमाचे चित्रपट, प्रेमाचे गाणे हे ऐकायला खूप बरे वाटतात, कारण गोष्ट असते प्रेमाची आणि प्रेमाची गोष्ट कोणाला आवडणार नाही. परंतु एक तरुण की जो एक नाही, दोन नाही, तीन नाही तर जवळजवळ तीस महिलांचा खून करतो, त्या महिलांना प्रेमाच्या जाळ्यात फसवून. नेमकं ही काय आहे कहाणी आणि ही सत्य घटना नेमकी आहे तरी काय, हेच आपण आजच्या गोष्टीमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी संदीप येनके पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे, आजची ही जी सत्य घटना आहे, ही सत्य घटना आहे कर्नाटकमधील आणि ही सत्य घटना आहे दोन हजार तीन ते दोन हजार नऊ या काळामधली. मित्रांनो, दोन हजार तीन ते दोन हजार नऊ या काळामध्ये कर्नाटकमधल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये, त्यामध्ये मग बँगलोर असेल, मँगलोर असेल, म्हैसूर असेल, अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वीस डेड बॉड्या सापडतात आणि ह्या वीस डेड बॉड्या ज्या असतात ह्या महिलांच्या असतात. तर या काळामध्ये ह्या डेड बॉड्या सापडायच्या कशा, तर एखादं शहर आहे आणि त्या शहरामधील जे बस स्टँड आहे त्या बस स्टँडचं जे बाथरूम आहे त्या बाथरूममध्ये मृत अवस्थेत या महिला सापडत होत्या. आणि या ठिकाणी एक डेड बॉडी नाही तर जवळजवळ वीस डेड बॉड्या ह्या वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांना भेटलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी अडचण अशी की ह्या ज्या घटना आहेत ह्या घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडल्यामुळं पोलिसांना ती कडी जोडता आली नाही किंवा ती लिंक जोडता आली नाही. परंतु या ठिकाणी एक साम्य असं होतं की जेवढे सगळे खून झाले होते या काळामध्ये, जेवढ्या डेड बॉड्या सापडल्या होत्या दोन हजार तीन ते दोन हजार नऊ या काळामध्ये, तर या सगळ्या डेड बॉड्या ह्या महिलांच्या होत्या. आणि सगळ्यात विशेष महत्त्वाचं म्हणजे त्या डेड बॉड्या जी होत्या ह्या नव्या नवरीच्या पोशाखामध्ये होत्या. म्हणजे एखाद्या मुलीचं लग्न झाल्यानंतर ती जो पोशाख परिधान करते, जो अंगावर ड्रेस असतो, त्या ड्रेसमध्ये ह्या सगळ्या डेड बॉड्या सापडल्या होत्या. परंतु पोलिसांना नेमकं याच्यामध्ये काहीही सापडलेलं नव्हतं. जवळजवळ तीन ते चार वर्ष पोलीस या ठिकाणी या खुनांचा शोध लावत होती, परंतु पोलिसांना तपास लागलेला नाही. आता तपास न लागण्याचं कारण हे म्हणजे असं की पोलीस या प्रत्येक केसकडे एक वेगळी केस म्हणून पाहत होते. ह्या जे खुनांची साखळी असली पाहिजे हे पोलिसांच्या लक्षात आलं नाही आणि पोलिसांनी प्रत्येक प्रकरण एक इंडिव्हिज्युअली घेतलं, एक वेगळं प्रकरण म्हणून घेतलं आणि प्रत्येक प्रकरणाकडे वेगळ्या घटनेतून पाहिल्यामुळं हे लवकर पोलिसांच्या लक्षात आलेलं नाही. परंतु या ठिकाणी एक गोष्ट होती आणि ती गोष्ट म्हणजे अशी की ज्यावेळेस आरोपी वीस खून करतो आणि एकवीसवा खून करायला लागतो किंवा एकवीसवा खून करण्याच्या तयारीमध्ये असतो त्यावेळेस तो मात्र सापडला जातो. तर तो कसा सापडला जातो? तर ज्यावेळेस एकवीसवा खून करण्याच्या प्रयत्नामध्ये तो असतो तर त्या व्यक्तीचं नाव असतं अनिता. अनिता ही जी लेडीज असते या लेडीजच्या संदर्भामध्ये हा खून होतो. परंतु त्या काळामध्ये होतं असं की ती जी अनिता नावाची मुलगी असते तिच्या गावामध्ये याआधीच एक अफवा पसरली होती म्हणा किंवा गावामध्ये चर्चा होती, गावातला एक मुलगा हा अनिताला नादी लावत आहे आणि हा जो मुलगा आहे हा मुलगा तिला पळून नेण्याच्या तयारीत आहे, अशी चर्चा त्या काळामध्ये ते त्या ठिकाणी होती. त्यामुळे ज्यावेळेस ही अनिता ज्यावेळेस गायब होती आणि ज्यावेळेस तिची डेड बॉडी सापडते त्यावेळेस त्या ठिकाणची लोकं हे आक्रमक होतात आणि पोलीस स्टेशन जाळून देण्याची धमकी हे ते आंदोलन करून देतात. आणि त्यावेळेस मात्र मग पोलीस त्या ठिकाणी या प्रकरणाचा शोध घेण्यासाठी तत्पर होतात आणि पोलिसांना असं दिसतं की अनिता जी आहे ही शेवटच्या काळामध्ये एका नंबरवरती जास्त संभाषण करत होती आणि मग पोलीस तो नंबर ट्रेस करतात, त्याचं लोकेशन पाहतात आणि मग त्या ठिकाणी पोलीस जातात आणि पाहतात तर तो नंबर जो आहे एका लहान मुलाच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि तो मुलगा त्या ठिकाणी तो मोबाईल वापरत असतो. पोलीस त्या मुलाला विचारतात की हा मोबाईल तुला कोणी दिला? तर त्यावेळेस तो सांगतो की माझ्या चुलत्यांनी हा मला मोबाईल दिलेला आहे. आणि मग पोलीस त्याला विचारतात की तुझ्या चुलत्याचं नाव काय? तर त्यावेळेस तो मुलगा सांगतो की माझ्या चुलत्याचं नाव आहे मोहन कुमार. आणि मग पोलीस त्या मुलाच्या घरच्यांनाही बोलवतात, विचारतात की मोहन कुमार कुठं आहे? तर घरचे सांगतात की तो बऱ्याच दिवसापासून घरी आलेला नाही. आणि मग ज्यावेळेस पोलीस तो मोबाईल ताब्यामध्ये घेतात आणि त्या मोबाईलवरती पाहतात की शेवटच्या काळामध्ये एका नंबरवरती जास्त काळ बोलण्यात आलेला आहे आणि त्यावेळेस मात्र मग पोलीस त्या नंबरवरती पाहतात की तो नंबर कोणाचा आहे आणि त्या नंबरवर चौकशी करत असताना त्यांना समजतं की तो नंबर एका महिलेचा आहे. आणि मग ज्यावेळेस पोलीस त्या महिलेकडे जातात त्यावेळेस तिला विचारतात की हा जो मोहन कुमार आहे या मोहन कुमारला तुम्ही ओळखता? त्यावेळेस ती सांगते की मोहन कुमारला मी ओळखत नाही. आणि मग जे पोलीस आहेत ते सांगतात की हा तो नंबर आहे. आणि मग ती महिला सांगते की मला या व्यक्तीनं वेगळंच नाव सांगितलेलं आहे. आणि मग त्यावेळेस पोलीस या ठिकाणी ट्रॅप रचतात, त्या महिलेला सांगतात की हे अशी अशी गोष्ट आहे, या व्यक्तीने इतके खून केलेले आहेत. सगळ्या प्रकरणाचं गांभीर्य ते त्या महिलेला समजून सांगतात आणि मग या ठिकाणी पोलीस एक ट्रॅप रचतात. त्या ती जी महिला आहे ती महिला त्याला फोनवरून बोलवून घेते आणि त्या ठिकाणी मग पोलीस त्या मोहन कुमारला पकडतात. आणि ज्यावेळेस मोहन कुमारला पकडतात त्यावेळेस मग हा जो मोहन कुमार आहे हा मोहन कुमार त्याची सगळी गोष्ट सांगतो की त्यानं नेमकं हे खून का केले आणि कशा प्रकारे केले हे सगळं त्या ठिकाणी मोहन कुमार सांगतो. मोहन कुमार त्या ठिकाणी पोलिसांना सांगतो की तो एका शाळेमध्ये शिक्षक होता आणि शाळेत शिक्षक असताना काही कारणांमुळं किंवा एका महिलेशी छेडछाड केल्याप्रकरणी शाळा त्याला शिक्षक या नोकरीवरून काढून टाकते आणि त्या प्रकरणामध्ये त्याने काही दिवस जेलही भोगली होती. आणि मग त्यानंतर त्याच्याकडं नोकरी नसल्याकारणानं तो बेरोजगार होता आणि मग बेरोजगारीतून तो एक शक्कल लढवतो. तो शक्कल अशी लढवतो की तो काय करायचा, बस स्टँडवरती जायचा. बस स्टँडवर गेल्याच्यानंतर त्या ठिकाणी ज्या तरुण मुली आहेत या तरुण मुलींना तो फसवायचा, त्यांच्याबरोबर तो संपर्क करायचा, त्यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा. हा दिसायला थोडा चांगला होता आणि महिलांना थोडंसं ते हा बोलण्याचं पण याच्याकडे आयडिया होती, त्यामुळं हा बोलून चालून त्या महिलांना फूस लावायचा, गोड बोलायचा आणि असं दाखवायचा की तो एक चांगला व्यक्ती आहे. आणि मग असंच तो स्टेशनवरती रोज जायचा आणि हळूहळू मग एखाद्या महिलेला त्याने टार्गेट केलं की त्या महि ती महिला पूर्णपणे त्याच्या जाळ्यात येत नाही तोपर्यंत तो तिच्या पाठ पाठीमागं राहायचा. त्या महिलांशी वेगवेगळ्या कारणानं संपर्क करण्याचा प्रयत्न करायचा, ओळख करायचा आणि ओळखीचं रूपांतर तो नंतर प्रेमात करायचा आणि नंतर मग त्यांना म्हणायचा की आता आपण लग्न करूया. आणि मग एक दिवस ते असं व्हायचं की ते लग्न करायचे एखाद्या मंदिरात जाऊन. आणि मग त्याची एक आयडिया अशी होती की तो काय करायचा की ज्या ठिकाणी ज्या मंदिरामध्ये त्यानं लग्न केले त्याच्या आसपास तो एक लॉज भाड्याने घ्यायचा आणि त्या लॉजवरती मग हा ती जी लग्न केलेली मुलगी आहे त्या मुलीला घेऊन जायचा, तिच्यासोबत एक रात्र घालवायचा आणि नंतर सकाळ झाल्यानंतर मग तो म्हणायचा की चला आपण फिरायला जाऊया. तो तिला घेऊन बाहेर फिरायला जायचा. दोघंजण एखाद्या बगीचेत म्हणा किंवा रस्त्याने रोडने असं सकाळचं एक फिरून यायचे आणि फिरून आल्याच्यानंतर ज्यावेळेस ते रूमवर यायचे त्यावेळेस मग तो तिला सांगायचा की ही गोळी आहे, ही गोळी खा, कारण आत्ताच आपलं नवीन लग्न झालं आहे आणि या नवीन लग्न झाल्याच्या झंझटीमध्ये मुलं बाळं अशा काय गोष्टी नको व्हायला, आता आपण कुठं सेटल नाहीत, त्यामुळं लगेच मुलाबाळांचा झंझट नको म्हणून ही जी गोळी आहे ही गोळी तू खा, ही गर्भनिरोधक गोळी आहे असं तो त्या महिलेला सांगायचा. परंतु पॉईंट या ठिकाणी असा होता की ती जी गोळी होती त्या गोळीवरती हा जो मोहन कुमार आहे हा सायनाईड लावायचा आणि त्यामुळं मग आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की मग ते लॉज सोडायचे आणि ती जी गोळी आहे, मोहन कुमार हा त्या महिलेला गोड बोलून असं सांगायचा की ही गोळी थोडीशी कडवट आहे, त्यामुळं उलट्या विलट्या होऊ शकतात. त्यामुळे ज्यावेळेस बस स्टँडवर हे जायला निघायचे त्यावेळेस तो सांगायचा की ही गोळी घेऊन जा आणि बाथरूममध्ये गोळी खा, कारण थोडंसं उलटी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे उलटी होऊ शकते, त्यामुळे बाथरूममध्ये गोळी खा असं तो त्या महिलेला सांगायचा. आणि मग महिला ज्यावेळेस बाथरूममध्ये जायचा, दरवाजा लावायच्या आणि आतमध्ये गोळी खायच्या, त्या क्षणी त्या महिला ह्या बेशुद्ध पडायच्या आणि त्या ठिकाणी त्या मरण पावायच्या. कारण सायनाईड त्यांनी लावलेलं असतं आणि सायनाईड हे एक खतरनाक असं एक विष आहे की जे काही मिनिटामध्ये, एका मिनिटाच्या आतमध्येच व्यक्तीला मरण पावतं त्या सायनाईडमुळं. त्यामुळं त्या ठिकाणी त्याला पूर्ण खात्री असायची की आता ही काय बाहेर येणार नाही. आणि मग त्या ठिकाणी मात्र तो जो मोहन कुमार आहे हा एकदम गडबडीत बाहेर निघायचा. तो ज्या ठिकाणी त्यांनी लॉज बुक केले त्या लॉजवरती जायचा आणि त्या ठिकाणी मग त्यानं त्याच्या तिच्या अंगावरचे जेवढे सोने जे आहेत, सोन्याचे दागिने वगैरे हे सगळे घ्यायचा, ती पैसे घ्यायचा आणि त्या ठिकाणाहून तो लंपास व्हायचा. त्या ठिकाणी तो तो शहर सोडायचा आणि मग लांब दुसऱ्या कुठल्या तरी शहरमध्ये शहरामध्ये जायचा. तर त्याचा हा जो सिलसिला आहे हा सिलसिला जवळजवळ एक नाही दोन नाही तर तो अशा ह्या कार्यक्रमातून जवळजवळ वीस महिलांचा खून करतो. आणि प्रत्येक पण या ठिकाणी अशी गोष्ट होती की हा जो आहे हा वेगवेगळ्या ठिकाणी हे खून करायचा. म्हणजे आज एका शहरामध्ये केलं तर नंतर दुसरा जो खून आहे तो लांब कुठल्या तरी दुसऱ्या शहरामध्ये करायचा. यामध्ये अडचण अशी यायची की प्रत्येक जे खून आहे आणि या खुनामध्ये तो वेळ पण खूप द्यायचा. म्हणजे एक खून केल्याच्या नंतर तो साधारणतः एक दीड महिन्यानंतर दुसरा खून करायचा. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये व्हायचं असं की त्या ज्या महिला आहेत त्या साधारणतः पंचवीस ते तीस या वयोगटातल्या होत्या आणि तो शक्यतो ज्या गरीब घरातल्या महिला आहेत त्या महिलांना तो टार्गेट करायचा. त्यामुळं मग त्यांच्या खुनाच्या संदर्भात कोणी आवाजही उठवत नव्हतं किंवा जास्त लोकही समोर येत नव्हते. आणि त्या जी डेड बॉडी आहे ही डेड बॉडी कुठं सापडायची तर बस स्टँडच्या बाथरूममध्ये आणि आतून कडी लावलेली असायची. त्यामुळे त्या ठिकाणी मग जे लोकल पोलीस आहेत हे पोलीसही असं ठरवायचे की ह्या महिलेने आत्महत्या करायला केलेली असावी, कारण आतून कडी लावलेली आहे, बाहेरून तो कोणी मारायला येणार नाही आणि आतमध्येच या महिलेनं विष घेऊन आत्महत्या केलेली आहे असं पोलीस रिपोर्टमध्ये लिहायचे. आणि त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ वीस आत्महत्येच्या केसेस त्या ठिकाणी त्यावेळेस पोलिसांकडनं नोंदल्या गेल्या होत्या. परंतु त्या महिलांच्या संदर्भामध्ये कुणीही समोर आलं नाही, कुणीही आवाज उठवला नाही. त्यामुळे त्या केसेसही कुणी उकरून काढल्या नाहीत, कुणी बाहेर काढल्या नाहीत आणि त्या गोष्टी पाठीमागं पडत चालल्या होत्या. परंतु ही ज हा जो एकवीसवा खून आहे अनिताचा खून, हा अनिताचा खूनच्या स बाबतीमध्ये ही गोष्ट घडली नाही आणि त्यावेळेस मात्र मग हा जो आरोपी आहे हा आरोपी त्या ठिकाणी पकडला गेला. त्याला पोलिसांनी पकडलं आणि ज्यावेळेस त्याला जजच्या समोर उभं केलं त्यावेळेस मात्र याने पलटी मारली आणि यानं जजसमोर असं सांगितलं की मी खून केलेलेच नाहीत. त्या ठिकाणी तो सांगतो की ह्या ज्या महिला आहेत ह्या महिला माझ्या प्रेमात पडायच्या आणि त्यामुळे मग ह्या लग्नाचं माझ्यावरती प्रेशर टाकायच्या आणि परंतु माझं लग्न झालेलं असल्यामुळे मी काही लग्न करत नव्हतो. म्हणजे ज्यावेळेस पोलिसांनी पकडलं त्यावेळेस तो गुन्हा कबूल करतो, पण ज्यावेळेस त्याला कोर्टामध्ये सा सादर केलं जातं त्यावेळेस मात्र तो त्यांनी हे खून केले नाहीत असं तो म्हणतो. परंतु पोलिसांकडे पूर्णपणे ताकदीचे सबूत असतात, पुरावे असतात, त्यांच्या जी पोस्टमार्टम आहे त्या पोस्टमार्टमचे रिपोर्ट असतात आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता मोहन कुमार हा पक्का अडकलेला आहे या प्रकरणामध्ये. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यावेळेस तो कोर्टासमोर त्याच्यावरती गुन्हा हा सिद्ध होतो त्यावेळेस तो एक धक्कादायक गोष्ट सांगतो की तो सांगतो जजसमोर की मी बत्तीस खून केलेले आहेत. म्हणजे पोलिसांनी फक्त वीस खुनाच्या संदर्भात त्याला अटक केलेली असती, परंतु तो त्या ठिकाणी सांगतो की मी टोटल बत्तीस खून केलेले आहेत. आणि अशा प्रकारचा हा जो प्रकार आहे हा सायनाईड मोहन म्हणून हा प्रकार कर्नाटकमध्येही फेमस आहे. ती जी गोष्ट आहे या गोष्टीतनं आपल्याला एक गोष्ट शिकायची आहे, ती गोष्ट म्हणजे अशी की काही जी लिंगपिसाट लोकं असतात, हे लिंगपिसाट लोकं जे आहेत हे यांचं एक खासियत अशी असते की हे महिलांवरती लवकर भुरळ टाकतात. म्हणजे महिलांना ते गोड बोलणं, कुठल्या ना कुठल्या कारणाने त्यांच्या संपर्कात येणं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वाढवणं आणि त्या महिलांना ते असं दाखवतात की ते खूप सभ्य आहेत, ते खूप चांगलं आहेत आणि मग अशा प्रकारची नाटकं करून ते महिलांना सहज त्यांच्या जाळ्यामध्ये ओढतात. महिलांना हे पुरुष खूप चांगले वाटायला लागतात आणि मग महिलाही अशा मूर्ख लोकांच्या प्रेमात पडतात आणि त्यानंतर मात्र मग अशा गोष्टी घडतात. त्यामुळं आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण हे जे लोकं आहेत अशा प्रकारचे महिलांना फसवणारे लोक हे लवकर लक्षात येत नाहीत. कारण यांना माहीत असतं की चांगलं वागलं, चांगलं बोललं, चांगलं राहिलं तरच महिला यांच्या प्रेमात पडणार आहेत. त्यामुळे ही पुरेपूर चांगल्या अशा प्रकारची ॲक्टिंग करतात आणि महिलांना फसवतात तर अशा या लोकांपासून सावध राहायला आपण आता शिकलं पाहिजे. नव्या काळाबरोबर आपण चाललं पाहिजे आणि अशा लोकांना ओळखण्यासाठी, आपल्यामध्ये अवेअरनेस येण्यासाठी आपण अनेक पुस्तकांचं वाचन केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या आकलनामध्ये वाढ होईल, आपल्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ होईल आणि आपण अशा गोष्टींना लवकर कॅच करू शकू. तर मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे, आजची ही जी गोष्ट आहे, तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.